प्रत्येकाच्या आयुष्यात कोणता दिवस कसा घेऊन येईल सांगता येत नाही. का बाबा म्हणे, काम कसेही हातावरती घेता आले असते. बाबा म्हणता, काम कसेही हातावरती घेता आले असते, पण दुःख कुणाच्या दारापाशी सोडून येता आले नसते. बाबा म्हणता, काम कसेही हातावरती घेता आले असते, पण दुःख कुणाच्या दारापाशी सोडून देता आले नसते. आणि जरी उंबऱ्यावर सारे काही नशीब सांडले आहे, तरी आईने तुळशीवरती कुंकू पांगले आहे. जरी उंबऱ्यावर सारे काही नशीब सांडले आहे, तरी आईने तुळशीवरती कुंकू पांगले आहे. आणि आई म्हणते, बापाला जर आत्महत्येला गेला, ओरडून सांगेल जगाला नवऱ्याने विश्वासघात केला. अहो, घाम गाळतो आपण म्हणजे त्यामागे कष्टही होते, आणि दिवे लावले तर अंधाराचे राज्य नष्टही होते. आई म्हणते, बाबाला जर आत्महत्येला गेला, ओरडून सांगेल जगाला नवऱ्याने विश्वासघात केला. अहो, घाम गाळतो आपण म्हणजे त्यामागे कष्टही होते, आणि दिवे लावले तर अंधाराचे राज्य नष्टही होते. असे आई बाबा सांगत होते. जगणे म्हणजे जळणे असते, परिस्थितीच्या वयाप्रमाणे ज्याला त्याला कळणे असते. असे आई बाबा सांगत होते. जगणे म्हणजे जळणे असते, जळणे म्हणजे जगणे असते. आता एवढं विरह मांडल्यानंतर एक प्रेमाची कविता ठेवतो तुमच्यासमोर.
आपला जन्मच त्याच्यासाठी.
तर prem Paisa tatatut नावाची कविता बऱ्याच लोकांनी त्यांच्या आवाजात रेकॉर्ड करून मला पाठवली. Prem Paisa tatatut, तीन शब्द. पहिलं प्रेम होतं, नंतर पैसा आडवा येतो आणि शेवटी ताटातूट. ती आली, ती आली, ती भेटली आणि गेली सुद्धा. माझा तर नाही पण तिचा सांगून गेली मुद्दा. ती आली, ती भेटली आणि गेली सुद्धा, माझा तर नाही पण तिचा सांगून गेली मुद्दा. मित्रांना सांगितलं, बघा रस्त्यात दिसतंय का काही, भरोसा होता मित्र मला खोटं सांगणार नाही. ती आली पण जोडीनं, म्हणून मित्रांनी मला फसवलं. असं जुनं प्रेम सगळं आत्ता मी कवितेत बसवलं. आता माझ्याच कविता ऐकवून ती तिच्या बाळाला झोपवते. आता माझ्याच कविता ऐकवून ती तिच्या बाळाला झोपवते आणि स्टेटस सुद्धा टाकते कवितेचं, फक्त कवीचं नाव लपवते. तर तुमच्या समोर एक कविता, prem Paisa tatatut नावाची. प्रेमानंतर माणूस चांगला होऊ शकतो, त्याचं एक उदाहरण. जखमेला सांग राणी किती काळ जपायचं, तू तुझ्या घरी जागी सांग मीही कधी झोपायचं. त्या काळातलं प्रेम, तू धरती पे जाएगा आगे होगे त्या टाईपचं. जखमेला सांग राणी किती काळ जपायचं, तू तुझ्या घरी जागी सांग मीही कधी झोपायचं. माझ्या वाटेवर तुझी सारी पाऊले पुसट, जात आडवी काली बघ झाली ताटात.
माझ्या माझ्या वाटेवर तुझी सारी पाऊले पुसट, जात आडवी काली बघ झाली ताटातूट. पैसा बकळ बापाचा तुझ्या, पैसा बकळ बापाचा तुझ्या मले करतो घायाळ. माझा बाप शेतकरी, माझे ठोकऱ्यांचा चाळ. सारी चिलर चिलर, सारी चिलर नाही तुझ्या कागदाची सर. प्रेम पैशाने मोजावस तुटलेलं बर. सारी चिलर चिलर नाही तुझ्या कागदाची सर. प्रेम पैशाने मोजावस तुटलेलं बर. आणि ब्लेड मारतात पोरं हातावर. आता तुझं हात, तुझं नाव हातावर, आता तुझं नाव हातावर बघ अस फोडणार. पाणी डोळ्यात राणी सार तिथे पडणार. इथे होऊ दे मोकळा, इथे होऊ दे मोकळा माझा कवितेत गळा. ऐकू आलं तुझे झाले ग डोहाळे अन येत आहे कळा. आणि आता तिला मातृत्व प्राप्त झालं. ह्या नालायकाने तिचा विचार सोडला पाहिजे. अशा अनेक मुलींचं आयुष्य बरबाद होतं लग्नानंतर. मग त्याला वाटलं पाहिजे आता संसाराला लागली, तिला सोडलं पाहिजे. म्हणून शेवटच्या ओळी, इथे होऊ दे मोकळा माझा कवितेत गळा. ऐकू आलं तुझे झाले ग डोहाळे अन येत आहे कळा. आता विसर पडावा, आता विसर पडावा अशी वेळ आली राणी. बघ मी झालो पैशावाला तरी वाटे आणि बाणी, तरी वाटे आणि बाणी.
या गुलाबी कविता.